बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील शिवनी आरमाळ येथून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शासनाचा युवा पुरस्कार मिळालेल्या शेतकऱ्याने विष पाषाण करून केली आत्महत्या. नमस्कार, मी गणेश पारडे, जागृत महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. प्रगतिशील व राज्य पुरस्कार प्राप्त युवा शेतकरी कैलास अर्जुन नागरे यांनी आज सकाळी आपल्या शेतात विषारी औषध घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. आपलं जीवन संपवण्यापूर्वी त्यांनी 3 पानी सुसाईड नोटही लिहून ठेवली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी दिली आहे. Kailas Nagre यांनी काही दिवसापासून देऊळगाव राजा परिसरातील शेतकऱ्यांना खडकपूर्णा जलाशयातून शाश्वत पाणी मिळावं यासाठी लढा सुरू केला होता. गेल्या डिसेंबर महिन्यात त्यांनी 10 दिवस अन्नत्याग आंदोलनही केलं होतं. मात्र परिसरातील शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळत नसल्याने मी आत्महत्या करत असल्याचे त्यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये म्हटलं आहे. Kailas Nagre या परिसरातील शेतकऱ्यांचे आवडते युवा शेतकरी असल्याने जोपर्यंत पालकमंत्री किंवा जिल्हाधिकारी या ठिकाणी येऊन Kailas Nagre यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा ठोस आश्वासन देत नाही तोपर्यंत शेतातून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पोलिसांना घेऊ जाऊ देणार नाही, अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतल्याने या ठिकाणी तणाव निर्माण झाला आहे. सध्या पोलीस या ठिकाणी पोहोचले आहे. Kailas Nagre यांनी टोकाचं पाऊल उचलत आपलं जीवन संपवल्याने मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त होत आहे. या ठिकाणी हजारो शेतकरी जमले आहेत. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.